नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने मिक्स भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मिक्स भाजी करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी अर्धा पालक जुडी घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. एक बटाटा, अर्धा कांदा, पाच हिरव्या मिरच्या, ठेचलेलं लसूण, दीड टमाटर. टमाटर आपल्याला थोडं जास्त लागेल. आणि आपली स्वच्छ चिरून धुवून घेतलेली फुलगोबी. हे थोडं थोडं माझ्याकडे सगळं उरलं होतं म्हणून मी आज ही मिक्स भाजी करणार आहे. तर ही साहित्य आहे. आता चला आपण फोडणी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. बघा, तेल तापलं की याच्यात आपण मोहरी आणि जिरे हे छान तडतडून घेऊया. जिरे मोहरी व्यवस्थित झाले की याच्यात आता आपण आपला ठेचलेला लसूण टाकून घेऊया. लसूण पण छान परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाईल इतरं त्याला छान शिजवून घेऊया. ही भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, एकदम खायला खूप छान आहे. कारण की याच्या यात आपण दोन तीन भाज्या वापरल्या आहेत. पालक तर आपला एकदम पौष्टिक आहे आपल्या रक्तवाढीसाठी, म्हणून एकदम छान होणारी भाजी आहे ही. आणि मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी पण खायला एकदम छान आहे ही भाजी. लसूण झालं थोडं की यात आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला किती तिखट आवडतं ते. आणि मोठ्या टाका, अशा कट करून टाका, कारण की ते आपण नंतर जर आपल्याला खायच्या नसतील तर हे आपण काढू पण शकतो. एकदम बारीक चिरून टाकलं तर मग ते आपल्या दाताखाली येतात आणि तिखट लागतं. मुलं हे मिरच्या खाऊ शकत नाही, छोटे बच्चे. मिरच्या व्यवस्थित झाल्या की आता याच्यात आपण कांदा टाकून घेऊया.
आता याला पण छान असं परतून घेऊया. हे लसण बघा, असं थोडं गोल्डन पर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तर लसणाचा स्वाद एवढा छान येतो भाजीला, म्हणून सगळ्यात आधी लसूण छान परतून घ्यायचं. कांदा व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यात आपण हळद टाकून घेऊया आणि हळद पण छान एकजीव करून घेऊ. तुम्हाला माझी रेसिपीज कसे वाटत आहे प्लीज कमेंट करून सांगा. हळद व्यवस्थित झाली की आता याच्यात आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर आता व्यवस्थित परतून घेऊ. हे कॉम्बिनेशन जे आज मी तुम्हाला सांगत आहे, पालक, गोबी, बटाटे, हे खूप एवन लागतंय. ही अशी भाजी आपल्याकडे नेहमीच फ्रीजमध्ये थोडं थोडं काहीतरी आपलं उरतंय भाजी. जर ह्या भाज्या उरल्या असतील तुमच्याकडे थोडं थोडं, तर ही अशी मिक्स भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मिठाने पटकन टमाटर मऊ होतात. आता याला छान शिजू देऊ आपण टमाटराला. हे चांगले गलेपर्यंत याला आता हळू याच्यावरती आपण होऊ द्यायचं. तर इथे आपण चेक करून बघू. बघा, टमाटर व्यवस्थित गलले आहेत. आता छान मऊ झाले, सगळेच मसाले व्यवस्थित आता शिजले आहे. आता याच्यात मी हा एक बटाटा टाकून घेते. मुलांना बटाटे आवडतात म्हणून हे टाका, खूप छान वाटते ह्या भाजीमध्ये बटाटे. म्हणजे मुलांना खावीशी पण होणार आणि याच्यासोबत आपल्या भाज्या पण खाल्ल्या जातील. बटाटा झाला की याच्यात कोबी टाकून घेऊ. कोबी थोडं थोडं म्हणजे थोडं बारीकच चिरा, म्हणजे ते शिजायला लवकर होते. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ.
गोबी व्यवस्थित मिक्स झाली की याच्यात आपण पालक टाकून घेऊया. सगळ्या भाज्या छान आता शिजायला आपण ठेवून घेऊया. आता सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया. बघा किती छान कलर आला आहे, दिसायला पण आणि खायला पण एकदम पौष्टिक आहे हे. सगळ्या भाज्या आहेत सगळ्या आपल्या. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. बघा एवढी स्वाद होती ही भाजी. आता याला छान मिक्स झाला आपला की याला आता आपण कमी याच्यावरती आता ह्या भाज्या व्यवस्थित आपण शिजू देऊया. एकदम कमी फ्लेम ठेवायची. ह्या याला पाणी सुटणार, त्या पाण्यातच ह्या भाज्या व्यवस्थित शिजतील. आपल्याला वरून कोणतंही पाणी टाकण्याची गरज नाही. आता याला मी झाकण मारते. आता याला शिजू देते. आता आपण चेक करून घेऊ भाजी शिजली की नाही. हे बघा, वाफेवर कशी मऊसूत झाली आहे. याच्यात मी एक थेंब पण पाणी टाकलं नाही तरी बघा भाज्यांच्या स्वतःच्या पाण्यावरच ह्या व्यवस्थित मऊ झाल्या आहे. पालकला पाणी सुटते, गोबीलाही सुटते. इथे आता बघा कशी भाजी व्यवस्थित मऊसूत शिजली आहे. कोबी पण शिजली, आपली पालक पण शिजली आणि बटाटे पण शिजले. हे बघा, एक थेंब पाणी न वापरता छान आपली भाजी आता रेडी आहे. मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. हे बघा कसं भाजी व्यवस्थित झाली, गोबी पण व्यवस्थित शिजली आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी. आता आपली भाजी एकदम रेडी आहे खायला. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा आणि मला सांगा की तुमची भाजी कशी झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.